मराठवाड्यात गेल्या चार ते पाच दिवसापासून सुरू असणारा जो मुसळधार पाऊस आहे त्यामुळं मराठवाड्यातील शेतकऱ्यांची अक्षरशः तारंबळ उडवली. एक एकूणच जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये आतापर्यंत जवळपास साडेबारा लाख ते तेरा लाख हेक्टर क्षेत्रावरील नुकसानीचं नोंद करण्यात आलेली आहे. तर ज्या जिल्ह्याला सर्वात जास्त फटका बसलेला आहे अशा nanded जिल्ह्यामध्ये या पावसानं इतका मोठा धुमाकूळ घातला की जवळपास साडेतीन लाख हेक्टर क्षेत्रावर मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची शासकीय आकडेवारी समोर आली आहे. मात्र प्रत्यक्षात जर पाहिलं तर प्रत्यक्षात हे नुकसान फार मोठं आहे. आपण nanded जिल्ह्यातीलच भोकर तालुक्यामध्ये आहोत. आपण जर पाहिलं तर भोकर तालुका प्रामुख्यानं केळी, ऊस, हळद या उत्पादनासाठी ओळखला जाणारा हा जिल्हा आहे. मी ज्या ठिकाणी आहे ते आहे केळीचं पीक आहे. जर आपण भोकर तालुक्यातील आज केळीची अवस्था जर पाहस पाहत असाल तर ही केळी अक्षरशः आता गुडघाभर पाण्यामध्ये असल्याचं पाहायला मिळते. कारण मी त्याच क्षेत्रामध्ये आहे ज्या ठिकाणी या केळीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. कारण ज्या पद्धतीनं शेतकरी केळीसाठी मेहनत घेत असतो, जवळपास नऊ महिन्या नऊ ते दहा महिन्याचा ह्याच्यासाठी कालावधी जात असतो. वेगवेगळी खतं याच्यासाठी त्याला वापरावी लागतात आणि असा जो आता ह्या पाण्याचा मुसळधार पावसाचा जो फटका बसला त्यामुळं पे केळी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळते. कारण ह्या ज्या पाण्यात डुबलेल्या केळी आहेत ह्या केळी आता सडायला सुरुवात झालेली आहे. शासकीय आकडेवारीनुसार जरी साडेतीन लाख हेक्टर क्षेत्राचं नुकसानीची नोंद जरी झालेली असेल तरी प्रत्यक्षात ही हे नुकसान फार मोठं असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. कारण पीक विमा कंपन्याकडून बहात्तर तासामध्ये या या पिकांच्या ज्या नुकसानीचे जे फोटो आहेत ते अपलोड करण्याचं सांगितलेलं आहे. आणि सरकार म्हणजे प्रशासनातील जे अधिकारी आहेत ते सुद्धा स्वतःच्या या सगळ्या गोष्टीमध्ये स्वतःच्या कानावर हात ठेवण्याची भूमिका घेत आहेत. कारण पीक विमे विमा कंपन्यांची ही जबाबदारी असल्याचं बोलल्या जाते. मात्र यासाठी बहात्तर तासात ह्या पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना मदत देणार का याविषयी सुद्धा शेतकऱ्याकडून आता बोलल्या जाते. कारण प्रत्यक्षात जर पाहिलं तर गेल्या पाच दिवसापासून मुसळधार पावसाची सुरुवात आहे. प्रत्यक्ष बांधावर जाऊन फोटो काढणं तर सोडा, मात्र प्रत्यक्ष शेताची जी अवस्था आहे ती या पद्धतीची अवस्था शेतात असलेली पाहायला मिळते. सरकार दरबारी लोकप्रतिनिधी व शेतकऱ्याकडून असं या पद्धतीचं आवाहन केलं जातं की पीक विमा कंपनीने के किमान आठवडाभराचा कालावधी हे फोटो अपलोड करण्यासाठी देण्यात यावे अशी भूमिका घेतलेली आहे. मात्र प्रशासनाकडून अद्याप तरी या गोष्टीवर कुठं निर्णय झाले नाही. मात्र पीक विमा कंपनीने सुद्धा या गोष्टीकडे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ज्या पद्धतीनं केळी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय त्याच पद्धतीनं हळद, सोयाबीन, ऊस या पिकांचं सुद्धा अतोनात नुकसान झाले. मी ज्या ठिकाणी उभा राहिलो हे या ठिकाणी सोयाबीनचं पीक होतं असं म्हटलं तर तुम्हाला वावगं ठरू नये, कारण याच ठिकाणी सोयाबीन होतं, मात्र पुरा पुराच्या पाण्याचा इतका मोठा तडका बसला की त्यामुळं या ठिकाणचं सोयाबीन अक्षरशः खरडून म्हणजे शेत जमीन खरडून जाऊन या ठिकाणी या ठिक या या ठिकाणच्या शेतकऱ्याचं जे नुकसान आहे ते झालेलं पाहायला मिळतंय. आपण माझ्या बाजूला पाहू शकता की माझ्या सभोवार जो असणारा परिसर आहे तो पूर्णतः पाण्याच्या प्रवाहात खरडून गेलेला आहे. म्हणजे हे पीक तर हातचं गेलंच, मात्र सोबत या ठिकाणी आता पुढचं पीक घेण्यासाठी शेतकऱ्याला जी घ्यायला लागणारी मेहनत आहे अथवा या जमिनीचा जो कस आहे तो कस सुद्धा पहिल्या पद्धतीनंच त्याच प्रतीचं या ठिकाणी उत्पादन होईल का, ही सुद्धा मोठी शंका या ठिकाणी आहे. दरम्यान या ठिकाणी या ठिकाणच्या क्षेत्रामध्ये किती नुकसान झाले या संदर्भात या परिसरातील काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी आता संवाद साधणार आहोत. nanded जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा मोठा तडका बसलेला आहे. दरम्यान या सगळ्या घटनेसंदर्भात आपल्यासोबत शेती अभ्यासक तथा शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते हनुमंत गोरे हे आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, पीक विमा कंप कंपन्यांचे काय नेमकं भूमिका आहे आणि शेतकऱ्यांना त्यांचा किती मोबदला मिळू शकतो, काय सांगणार?
आपण जर पाहायला गेलं तर आज पिकच नाही तर जमीनसुद्धा खरडून गेलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीक विमा कंपनीची बहात्तर तासाची अट लावलेली आहे, ती आम्हाला वाटतं कुठंतरी फार शॉर्ट, एकदम शॉर्ट ड्युरेशन आहे. कमीत कमी याला एक पाच ते सहा दिवस द्यायला पाहिजे. आज आपण पाहायला गेलं तर प्रत्येक गावामध्ये अतिवृष्टीनं <clears throat> पूर्ण याचे खांब, विजेचे खांब हे झालेले आहेत. परत जे टॉवर आहेत इलेक्ट्रिसिटी याचे आपले मोबाईलचे ते सुद्धा बंद पडलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये मोबाईलनं ऑनलाईन सगळ्या गोष्टी करणं हे शक्य नव्हतं, ते एक झालेलं आहे. जर शासन आमच्याकडून बहात्तर तास किंवा पीक विमा कंपनी आमच्याकडून बहात्तर तासातच आमच्याकडे तक्रार यावी अशी जर अपेक्षा ठेवत असेल तर मग पीक विमा कंपनीने सुद्धा आम्हाला महिन्याभरातच क्लेम द्यावे, ही आमची मागणी राहील. आणि विषय राहिला दुसरा, आज फक्त पीक विम्याचा विषय नाही आहे, तर आज जमीन खरडून गेलेली आहे त्या संदर्भात आज शासनाचं कुठलंही धोरण नाही आहे. आज शासन जे काय आम्हाला जी काय मदत करणार आहे, जी छोटी असेल मोठी असेल, पण ती फक्त गेलेल्या पिकापुरती राहणार आहे. पण या जमिनीमध्ये आमच्या पार आमचे आजोबा वडील हे सगळं आजपर्यंत शेती करत आलेले आहेत. ही जमीन वाहून गेल्यानंतर आम्ही पुढं काय करायचं हा मोठा प्रश्न आहे आमच्या पुढे. त्यामुळे शासनानं पीक विम्यासोबतच जमीन खरडून गेलेल्याला सुद्धा काहीतरी मोठ्या प्रमाणात अनुदान देणं आवश्यक आहे.
कोणकोणत्या अधिकाऱ्यांना आणि मंत्र्यांना वगैरे फोन लावले जेणेकरून या पीक विमा संदर्भातले जे काही अटी आहेत त्या शिथिल कराव्यात,
धनंजय मुंडे साहेबांचे ओ एस डी शिरसाट साहेब, मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी त्यांच्याशी पण संपर्क साधला आहे, परंतु त्यांच्याकडे ब समाधानकारक उत्तरे मिळत नाही. ते टोलवाटोलवीचे उत्तरं मिळत आहेत.
काय म्हणतात त्यांनी?
त्यांनी म्हणतायत की हा विषय आमच्याकडे नाही आहे, तुम्ही जिल्हा प्रतिनिधींशी बोला. जिल्हा प्रतिनिधी म्हणतात तुम्ही कलेक्टरशी बोला. कलेक्टर म्हणतायत की तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे आहे हा विषय, शासनाच्या मार्फत आहे. तर असं असं यांची टोलवाटोलवी चालू आहे. शेतकऱ्यांना उडवाउडवीचे यांचे उत्तरं मिळत आहेत. तर मग म्हणजे शेतकऱ्यांनी करायचं काय याच्यावरती?
निश्चितच ज्या पद्धतीने यांनी तक्रार केली आहे, ह्या एक शेतकरी कुटुंबातील हा तरुण शेतकरी आहे, दिव्यांग आहे स्वतः. आपले जे झालेलं नुकसान आहे त्या संदर्भात त्यांना मुख्यमंत्री, कृषीमंत्री, खासदार, आमदार या सर्वांना फोन केले, त्याहून संपर्क साधला, आपल्या नुकसानीची त्यानं माहिती दिली, फोटो टाकले, मात्र त्या संदर्भात त्याला कुठेही समाधानकारक उत्तर मिळण्याची तयारी नाही. आपण माझ्या बाजूला पाहू शकता की हा संपूर्ण परिसर, मी एकट्या ज्या ठिकाणी आहे ती गोष्ट बोलत नाही, तर मग nanded जिल्ह्यातील प्रत्येक शेत शिवारामध्ये हीच अवस्था पाहायला मिळते. आपण या संदर्भात ज्या पद्धतीने ही सोयाबीनची अवस्था आहे त्याच पद्धतीची केळी पिकामध्ये काय अवस्था आहे ते सुद्धा आता जाणून घेणार आहोत. मुसळधार पावसामुळे या ठिकाणी केळी पिकाचं सुद्धा अतोनात नुकसान झाले. आपण पाहू शकता की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गुडघाभर पाणी अक्षरशः केळीमध्ये साचलेलं आहे आणि या ठिकाणचे जे शेतकरी आहेत ते शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, या केळी पिकाचं इतक्या मोठ्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साचलंय, केळीचं कोणत्या पद्धतीनं नुकसान होऊ शकतंय आणि दरवर्षी तुमची किती केळीची लागवड केली असते, उत्पन्न किती होणार आहे आणि उत्पन्नात किती किती प्रमाणात घट होऊ शकते?
मी एक शेतकरी पुत्र आहे. या आपण ज्या भागात उभे आहोत ती आता केळीचं क्षेत्र आहे. हे आमच्या चुलत्याची केळी आहे. विषय हा आहे की दरवर्षी येणारा पूर आणि त्यामध्ये होणारं नुकसान. केळी असं एकच पीक नाही आहे. केळी असेल, हरभरा असेल, ऊस असेल, असे अनेक प्रश पिकं आहेत की त्यांचं पुरामुळे नुकसान होतं. परंतु सरकारचे जे काही निकष असतात की एन डी आर एफचे निकष बहात्तर बहात्तर तासात पीक विमाने क्लेम करणे किंवा बारा हजार रुपयाचं साडेतेरा हजार रुपयाचं जे काही अनुदान असेल, परंतु या केळीला लागवडीचा खर्च जवळपास एकरी एक लाख रुपये आहे. तेव्हा जर तुम्हाला तू जर शेतकऱ्याला बारा हजार रुपये मिळत असतील तर हे सर्वात मोठं एक शोकांतिका या शेतकऱ्यांची या भागातील आमच्या मुदखेड तालुक्यातील असतील, अर्धापूर तालुक्यातील असतील, भोकर तालुक्यातील असतील, दरवर्षीचं हे मोठं नुकसान. त्यामुळे होणारं शेतकऱ्यांचं जे काही आर्थिक विवंचना आहे, त्यातून शेतकऱ्यांच्या आत्महत्या, त्यातून कुटुंब कसं चालावं, हे सगळे प्रश्न मोठ्या प्रमाणात या या भागामध्ये निर्माण झालेले आहेत.
आता तुमच्या या शे शेतीमध्ये म्हणजे केळीमध्ये जवळपास गुडघाभर पाणी आहे, जवळपास हे क्षेत्र पाच ते सात एकरचं आसपास ते क्षेत्र दिसतंय. तुम्हाला शेतामध्ये चालून येण्यासाठी किती किलोमीटरचा प्रवास करावा लागतोय हे पा- पाणी जर पाहिलं तर?
जवळपास आपण आता त्या बांधावरून आलो तरी तर जवळपास आपण पाचशे मीटरच्या पलीकडे आणि मूळ रस्त्यावरून आपण दोन ते अडीच किलोमीटरपासून इथपर्यंत चालत आलेलो आहोत. विषय हा आहे की आता या केळीच्या संपूर्ण मुळ्या एक आठ ते पंधरा दिवसामध्ये कुजून जाणार आहेत. त्यामुळे जे आज जे पीक उभं आहे ते उद्या नासून जाणार आहे. आज जरी ते हरित दिसलं असेल तरी उद्या ते काळवंडलं काळवंडलं जाणार आहे. त्यामुळे सरकारनं जर या शेतकऱ्यांना केळीच्या जर हेक्टरी एक लाख रुपये, जवळपास दीड लाख रुपये जर अनुदान नाही दिलं तर या शेतकऱ्याला सरण उपलब्ध करून द्या द्यायला हवं, तो मरायला तयार आहे.
निश्चितच शेतकऱ्याची जी नुकसान झाले त्यानुसार शेतकरी खरंच जिवंत आहे का हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. कारण एकीकडं निसर्गाचा बसणारा फटका आणि दुसरीकडं सरकारची जी उदासीनता आहे शेतकऱ्याविषयीची, त्यामुळं शेतकरी आता मरणालाच कवटाळण्याच्या तयारीत असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. इतरही शेतकरी आपल्या सोबत आहेत. या केळीचं कितपत नुकसान होऊ शकते आणि याच्या उत्पादनावर किती परिणाम होऊ शकतो?
उत्पन्नावर परिणाम नाही. आता हे ही केळी उतर उतरायलाच येणार नाही. शंभर टक्के नुकसान झालेलं आहे केळीचं. कारण आता हिरवी दिसत आहे तुम्हाला, कारण हिचा परिणाम या पाण्याचा आपल्याला पंधरा दिवसानंतर कळणार. कारण ही म्हणजे कामातून गेलेला आहे पूर्ण बाग. कारण पाणी जे साचले ते मुळ्या सगळ्या काळ्या झर होणार. शंभर टक्के नुकसान झालेलं आहे केळीचं.
आणि शासनानं त्वरित लवकरात लवकर मदत करावी, नाही तर आम्हाला इच्छा मरणाला परवानगी द्यावी.
बहात्तर तासामध्ये फोटो अपलोड करण्यास सांगितलं, शक्य आहे का शेतात बहात्तर तास?
बहात्तर तासामध्ये आम्हाला इथं या केळीतच यायला जमत नव्हतं, कारण आज सहा सहावा दिवस आहे तर केळीमध्ये गुडघाभर पाणी आहे. ज्या दिवशी पा पाऊस पडला त्या दिवशी केळीच्या या क्षेत्रामध्येच यायला जमत नव्हतं आणि नेटचा पण प्रॉब्लेम होता. बहात्तर तासामध्ये होत नाही. आज आज पण करतोय तर क्लेम होत नाही बरोबर, कारण त्रुटी इतक्या आहेत की होतच नाहीत.
निश्चितच nanded जिल्ह्यामधील जे काही नगदी पिकं आहेत, ज्याच्यामध्ये केळी असेल, ऊस असेल, हळद असेल, या सर्व क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं आपण पाहत असता सोयाबीन, उडीद, मूग या क्षेत्राचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर प प्रत्येक पिकामध्ये या पद्धतीनं गुड गुडघ्याभराच्या वर पाणी साचलेलं आहे. Max Maharashtraच्या पंचनाम्याचं पीक विम्याचं झालं काय या सदरामध्ये आपण या nanded जिल्ह्यातील आणि महारा मराठवाड्यातील प्रत्येक पीक विमा विम्याविषयीचे जे प्रश्न आहेत ते या माध्यमातून हाताळणार आहोत. कारण पीक विमा कंपनींनी जो जाचक अट टाकलेली, ज्यामध्ये बहात्तर तासामध्ये त्या ठिकाणचे फोटो अपलोड करण्यासाठी सांगितलेलं आहे, मात्र जर शेतीतील अवस्था या पद्धतीनं असेल तर खरंच पीक विमा कंपनी ही आपल्या शब्दाला जागणारी आहे का? सरकार त्याविषयी भूमिका घेईल का? का याच पद्धतीनं टोलवाटोलवी करत नेहमीप्रमाणे शेतकऱ्याचा हक्क मारून नेत फक्त निवडणुकांवर बोलेल का? ही गोष्ट पाहणं महत्त्वाचे असणार आहे. कॅमेरामन गोपाळसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, nanded.